नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती पदभरतीच्या अनुषंगाने महत्त्वाची जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला एकशे चाळीस ज्या काही सध्या पब्लिक स्कूल आहे तर त्याच पब्लिक स्कूलमध्ये वेकेन्सी असणार आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी काही शिक्षक पदाची पदभरती सध्या बघा इथं होणार आहे तर त्या अनुषंगाने माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये नेमकी कोणत्या ठिकाणी वेकेन्सी आलेली आहे, तसंच शिक्षकाची जी काही पदं असणार आहे त्याच्यामध्ये पात्रता नेमकी काय असणार आहे, तर ह्या संपूर्ण माहिती, अर्ज कसा करायचा, ह्या संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे आपलं नवीन चॅनल असणार आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे काही माहिती आहे, अपडेट आहे, तर ती सध्या बघा वेळोवेळी आपण देत राहू. तर मित्रांनो, जी काही पदभरती आहे तर ती पदभरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटीमार्फत यांच्यामार्फत ज्या काही चालवण्या जाणाऱ्या देशभरातील विविध कॉन्टेनमेंट्स आणि मिलिटरी स्टेशनमधील एकूण एकशे चाळीस आर्मी पब्लिक स्कूल जे आहे म्हणजे ए पी एस आहे त्यामध्ये शिक्षक पदाच्या भरतीसाठी ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. तर ती असणार आहे वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस सप्टेंबर रोजी सध्या स्क्रीनिंग टेस्ट इथं घेण्यात येणार आहे. तर जवळपास आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत एकशे चाळीस आर्मी पब्लिक स्कूलच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी जी काही शिक्षक पद भरती आहे तर ती सध्या बघा इथं होणार आहे. तर त्या अनुषंगाने पुढील प्रक्रिया जी असणार आहे तर ती स्क्रीनिंग टेस्ट संदर्भात इथं असणार आहे. आता याच्यामध्ये ए पी एसमधील शिक्षक निवड प्रक्रिया प्रक्रियेत जेव्हा इंटरव्ह्यू किंवा अध्यापन कौशल्य मूल्यमापन चाचणीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात या ठिकाणी येणार आहे तेव्हा शाळानिहाय रिक्त पदाचा तपशील जाहीर केला जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जी काही पदभरतीच्या अनुषंगाने जाहिरात लवकरच इथं प्रसिद्ध होईल आणि त्या अनुषंगाने जी काही रिक्त पदं असेल तर ती रिक्त पदं किती तर ते आपल्याला तिथं कळणार आहे. आता इथे एकशे चाळीस जर आर्मी पब्लिक स्कूल जर घेतले तर ह्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जी काही पदं आहे तर ती रिक्त असणार आहे. तर त्या अनुषंगाने पुढील काही दिवसामध्ये जी जाहिरात आहे तर ती ऑफिशियल सध्या बघा प्रसिद्ध होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये या परीक्षेच्या माध्यमातून जे काही पदभरती आहे तर ती पदभरती झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या ठिकाणी बघा नियुक्ती मिळणार, तर त्या अनुषंगाने इथं माहिती आहे की या परीक्षेतून पुढील पदाच्या पदभरतीसाठी उमेदवार पुढील भरती प्रक्रियेसाठी निवडले जातील. त्याच्यामध्ये ए पी एस शाळा सी बी एस ई बोर्डाशी संलग्नित आहे. महाराष्ट्रात असलेल्या ज्या काही आर्मी पब्लिक स्कूल आहे त्याच्यामध्ये ए पी एस पुणे, त्यानंतर खडकी आहे, दिघी आहे, त्यानंतर देहू रोड आहे, खडकवासला, त्यानंतर या ठिकाणी देवळाली, मुंबई असेल, अहमदनगर आहे, कामठी आहे, त्यानंतर नागपूर संदर्भात आणि अहमदनगरमध्ये अशा संपूर्ण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आर्मी पब्लिक स्कूलचे क्लस्टर बघा आहे त्या क्लस्टर अंतर्गत ज्या काही शाळा आहे आर्मी पब्लिक स्कूल तर त्या ठिकाणी ही वेकेन्सी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये नेमकी वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी कोणकोणत्या पद्धतीची असणार आहे, कोणत्या पदाची असणार आहे, तर त्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. तर ह्याच्यात वेकेन्सी जी असणार आहे तर ती आहे पहिली वेकेन्सी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पी जी टी. तर ह्याच्यामध्ये पात्रता काय असणार तर किमान पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी व बी एड ह्या ठिकाणी उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे पी जी टीसाठी जे काही तुमच्याजवळ बी एड उत्तीर्ण पाहिजे, त्यानंतर तुमच्याजवळ या ठिकाणी संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी म्हणजे पी जी देखील सध्या तुमची जो विषयाची वेकेन्सी असेल तर त्या विषयाच्या अनुषंगाने तुमच्याजवळ पी जी देखील सध्या पाहिजे आणि ते पन्नास टक्के गुणासह तुम्ही उत्तीर्ण पाहिजे. तर हे पोस्ट ग्रॅज्युएशन टीचरच्या अनुषंगाने होतं. त्यानंतर टी जी टी जो आहे म्हणजे ट्रेंड ग्रॅज्युएट टीचरच्या अनुषंगाने पात्रता काय असणार आहे तर किमान पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयातील पदवी पाहिजे, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये बी एड उत्तीर्ण सध्या बघा तुम्हाला तिथं लागणार आहे. तर हे टी जी टीचं जो संदर्भात जो काही पात्रता आहे तर ती पात्रता इथं म्हटलेली आहे. तसंच बघा पुढची जी पात्रता असणार आहे तर ती प्रायमरी टीचरच्या संदर्भात म्हणजे पी आर टी संदर्भात इथं आहे. त्याच्यामध्ये पन्नास टक्के गुणासह किमान पन्नास टक्के गुणासह पदवी आणि बी एड किंवा जे काही एलिमेंटरी एज्युकेशनल दोन वर्षाचा डिप्लोमा उत्तीर्ण असलेले उमेदवार प्रायमरी टीचरच्या अनुषंगाने इथं बघा पात्र असणार आहे. त्याच्यामध्ये पात्रता परीक्षा National Council of Teacher Education मान्यताप्राप्त संस्थेमधून प्राप्त केलेली इथं असावी असं देखील इथं म्हटलेलं आहे. तर हे जी काही पदं आहे तर ही पदं सध्या बघा अशा पद्धतीने तीन प्रकारची पदं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदवीला पन्नास टक्केपेक्षा कमी गुण मिळालेले पदव्युत्तर पदवीधारक ज्यांना पदव्युत्तर पदवीला सरासरी पन्नास टक्केपेक्षा किंवा अधिक गुण मिळाले असतील असे उमेदवार देखील टी जी टी किंवा पी आर टीसाठी अर्ज करण्यास बघा इथं पात्र असणार आहे. तर तुमचे नेमके किती गुण आहे तर ते एकदा बघा आणि काही जर तुम्हाला ह्या संदर्भात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या हे जे काही पात्रता आहे तर हे पात्रता धारण करणारे उमेदवार ह्या परीक्षेसाठी बघा इथं पात्र असणार आहे. आता परीक्षा नेमकी कशी होणार, निवड पद्धती कशी हो असणार आहे तर त्या अनुषंगाने इथे पुढे आपण माहिती बघूया. तर जी काही निवड पद्धत असणार आहे तर त्याच्यामध्ये तुमचे दोन स्टेज असणार आहे. त्याच्यात बघा पहिला जो स्टेज असेल त्याच्यात वस्तुनिष्ठ ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, दोनशे मार्काची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात प्रश्न असणार आहे. आणि दुसरा जो स्टेज असणार आहे तर तो इंटरव्ह्यूचा स्टेज असणार आहे. तर हे लक्षात घ्या, इथं बघा कोणत्याही प्रकारचं जे काही इतर ज्या काही बाबी असेल तर त्या त्या ठिकाणी होत नाही. तुमचा परीक्षेमधील जो काही स्कोर असेल आणि तुमचा इंटरव्ह्यू असेल तर त्याच्या माध्यमातून इथं निवड होत असते. तर ह्या भरती प्रक्रियेमध्ये बघा जास्तीत जास्त उमेदवारांनी सहभाग घ्या, जेणेकरून तुम्हाला जो काही गव्हर्नमेंट जॉब असेल तर तो इथं मे बी मिळू शकतो. तसंच निवडी संदर्भात ज्या काही तक्रारी असेल तर त्या संबंधित कमांड मुख्यालयाचे चेअरमन असेल, बोर्ड ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन असेल तर ह्यांच्याकडे देखील आपण करू शकतो, असं पद्धतीने इथं सध्या माहिती देण्यात आली. आता जी काही ऑनलाईन कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, कधीपर्यंत करायचा आहे, तर त्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. त्याच्यामध्ये बघा, ऑनलाईन मॉक टेस्ट जी असणार आहे तर ती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून रजिस्ट्रेशन जे काही पोर्टल आहे डब्ल्यू डब्ल्यू या ठिकाणी A W E S India dot com यावर उपलब्ध करून दिले जाणार आहे. म्हणजे एक ऑगस्ट सॉरी एक सप्टेंबरपासून रजिस्ट्रेशन जे असेल ऑनलाईन मॉक टेस्ट संदर्भात तर ते त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. आणि स्क्रीनिंग टेस्टसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे असणार आहे तर ते तुम्हाला ही वेबसाईट जी सांगण्यात आली तर ह्या वेबसाईटवरती या पोर्टलवर सोळा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत करता येणार आहे. तर हे देखील लक्षात घ्या. जर तुम्हाला ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्ट संदर्भात प्रक्रिया करायची असेल तर ती तुम्हाला ही जी वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटवरती तुम्हाला करता येणार आहे तर सोळा ऑगस्टपर्यंत. तर सध्या ही एक जी माहिती आहे तर ती माहिती निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने इथं होती. तसंच बघा, इतर जर तुम्हाला हेल्पलाईन इथं नंबर देण्यात आला आहे ह्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर इथं हेल्पलाईन नंबर देखील देण्यात आला आहे. त्यानंतर इथे जे काही ईमेल असेल तो ईमेल देखील इथं देण्यात आला आहे. तर संपूर्ण जे काही प्रक्रिया संदर्भात तुम्हाला वेळोवेळी जी काही माहिती असेल तर ती माहिती देखील सध्या बघा इथं मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी देखील बघा मोठ्या प्रमाणावर इथं मे बी येणार आहे. तर त्या अनुषंगाने जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सविस्तर जाहिरात आपल्याला लवकरच या ठिकाणी ही प्रसिद्ध सध्या बघा झालेली पाहायला मिळेल. तर त्या अनुषंगाने तुम्हाला पुढील जी काही माहिती असेल तर ती माहिती देखील आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून, तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ह्या भरतीच्या अनुषंगाने पुढील जी काही प्रक्रिया कशी असणार आहे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवणार आहे. जे काही लिंक असेल, फॉर्म कशा भरायचा, त्यानंतर पुढील प्रक्रिया कशी असणार आहे तर ती सध्या बघा संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर ह्या चॅनलला आवर्जून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं जे काही लेटेस्ट चॅनल तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतोय. तर ही एक महत्त्वाची जी काही शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने लाखो उमेदवार सध्या वाट बघताय. तर नेमकं महाराष्ट्रामध्ये तर शिक्षक भरतीची प्रक्रिया सध्या बघा लवकरच सुरू होईल दोन हजार पंचवीसची जी काही आहे. परंतु हे जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे सी बी एस सी पॅटर्ननुसार ज्या काही शाळा येतात तर ह्या ठिकाणी देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने जो काही जॉब आहे तर तो जॉब सध्या इथं आर्मी पब्लिक स्कूल असेल तर त्या ठिकाणी मिळवू शकता. तर हा जॉब संपूर्ण गव्हर्नमेंट असणार आहे. ह्याच्यामध्ये जी काही पे स्केल असेल ते देखील चांगल्या पद्धतीने असतं. तर ह्या संदर्भात संपूर्ण जी काही प्रक्रिया असते तर ती सध्या क्लिस्टर क्लिअर प्रक्रिया सध्या असते. तर ह्याच्यामध्ये नक्की सहभाग घ्या. ह्या संदर्भात पुढील प्रक्रिया कशा पद्धतीने होईल त्या संदर्भात बघा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहात. तर सध्या ही एक महत्त्वाची एकशे चाळीस आर्मी पब्लिक स्कूल संदर्भात जाहिरातीची ह्या ठिकाणी माहिती होती.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.